शेतकऱ्यांसाठी 20 एप्रिलच्या ठळक बातम्या. दूध दरवाढीची शक्यता, उन्हाळा दूध संकलन घटण्याची अनुकूल स्थिती शक्य. शिगेला पोहोचलेला उन्हाळा आणि दूध संकलनात हळूहळू होणारी घट यामुळे पुढील काही दिवसांत शेतकऱ्यांना दुधाची विक्री वाढून मिळण्याची शक्यता. वादळी पावसाचा अंदाज, कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा. तर पुणे जिल्ह्यात उष्ण हवामान आणि वादळी पावसाचा इशारा दर्शवण्यात आला. चे 200 कोटींचे अनुदान रखडले, खानदेशातील स्थिती. कृषी विभाग निवडणुकीत व्यस्त, शेतकरी मराठेची तर निवडणुकीमुळे कामाचा अडथळा. गव्हाची उत्पादकता कमी, पश्चिम विदर्भात लागवड खर्चही निघाला नाही. कुठे 5 तर कुठे 8 ते 10 क्विंटल उत्पादन. कोंबीच्या अवस्थेत असतानाच पिकांवर अळीने केला प्रादुर्भाव. खरिपासाठी 1,23,300 टन खते मंजूर झाली. उन्हाळा व सणांमुळे साखर दरात क्विंटलला 100 रुपयांपर्यंत वाढ. परभणी जिल्ह्यात कापूस दरात घट, सेलू बाजार समितीत 5900 ते 7675 रुपये दर. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाचा महायुतीला फटका, किशोर तिवारींचा दावा. 30 जणांना तापमान न रोखल्यास मोठा फटका, जागतिक डीपीला 10% नुकसान होण्याची भीती.